ज्ञानेश्वर माऊलींना एक सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वर लिहिली म्हणून आज आपण किती पोचतो, आपले आदरस्थान येते. सोळाव्या वर्षी संभाजी महाराजांनी दाखवली ना ग्रंथ निर्मिती करून, त्यावेळेस ती प्रेरणा आपल्या संतांकडनंच त्यांनी घेतली. आणि ते बुधभूषण जो नावाचा ग्रंथ लिहिला तो संस्कृतमध्ये लिहिला, त्यानंतर नायिका भेद लिहिला, नखशिका लि नखशिका लिहिला, त्यानंतर ती असं आहे की सातशतक नावाचा ग्रंथ, असे ग्रंथ लिहिले चार. बुधभूषण नावाचा ग्रंथ तर एवढा सुंदर आहे दादा. वयाच्या सोळाव्या वर्षी एक राजपुत्र, त्यावेळेस ते छत्रपती नव्हते, आपण राजपुत्र म्हणा, राजपुत्र, एक युवा राजपुत्र सोळाव्या वर्षी ती ग्रंथ निर्मिती करतात ते. आणि त्याची सुरुवातच एवढी सुंदर आहे त्या ग्रंथाची की देवदानव कृतस्तुती नागम हेलया विजित दर्पित नागम भक्त विघ्न हनने धुतरत्नम तम नमामि भवबालकरत्नम. चा अर्थ असा आहे, देव आणि दानव ज्यांची स्तुती करण्यामध्ये धन्यता मानतात आहेत, असे आमच्या शिव श- शंकराचा पुत्र गणराया जो विघ्नहर्ता आहे, जो अनेक विघ्नांचा अनेक विघ्न हरतो असा हा गणराया आहे. आणि एवढा बलाढ्य आहे तो की श- शेकडो लीलया मदमस्त हत्तींना तो हरवतात येत, सहज हरवतात ते. अशा त्या गणरायास म्हणजे आमच्या शंकराच्या महादेवाच्या पुत्रास गणरायास मी शिवपुत्र संभाजी व त्यांना नमन करतो आणि माझ्या ग्रंथाची मी सुरुवात करतो. काय संस्कृती, सोळाव्या वर्षी.